Hello everyone, welcome and welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर बघा, सकाळची वेळ आहे, त्यामुळे सगळ्यात आधी सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि सहा महिन्यानंतर आता मी लाडोला स्कूलला पाठवते आहे. सहा महिन्यानंतर असं का म्हणते मी, तर आम्ही जयपूरला आलो होतो कधी, डिसेंबर डिसेंबर एंडिंगला. मग जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून, आणि आता जुलै चालू झाला आहे. जवळपास साडेसहा महिने झाले ती स्कूलला गेलेली नाही आहे. तिला आम्ही मधूनच घेऊन आलो होतो आणि तिच्या टीचरची परमिशन घेतली गावाकडच्या आणि त्यांना सांगितलं की तुम्ही ऑनलाईनच एक्झाम घ्या तिची, आम्ही घरी तिचा स्टडी घेऊ म्हणून. तर ते तसं केलं होतं, कारण मला इकडे यायचं होतं जयपूरला, ते पोर्शन पण सगळा कवर झालेला होता. तर त्यामुळं म्हटलं चला आपण सगळं मॅनेज करूया आणि तसंच आम्ही केलं. त्यानंतर मग एक्झाम झाली आणि फेबमध्ये एक्झाम झाली. त्यानंतर परत मार्च, एप्रिल, मे हे सगळं सुट्टी वगैरे ह्याच्यामध्येच गेले. सो सहा महिन्यांचा चांगला गॅप झाला आणि त्यात आता आम्ही सुट्टीवर पण जाऊन आलो. तर त्यामुळे आत्ता तिला स्कूलला पाठवते आहे मी. तर इतक्या सगळ्या दिवसांचा गॅप आता तिला पण थोडंसं जड जाते आणि मलाही थोडंसं जड जाते, कारण की मला पण रिलॅक्स राहण्याची सवय झाली होती आणि सकाळ सकाळची ती धावपळ ह्याच्यापासून थोडंसं लांब होते मी सहा महिने. तर आता ते सगळं चालू होणार आहे. तर त्याचाच आज पहिला दिवस आहे, कारण की आज लाडोचा टिफिन बनवते आहे मी इथे आणि तिला उपमा बनवते आहे. त्यांच्या स्कूलमध्ये असं काही हे नाही आहे स्ट्रिक्ट वगैरे की हेच द्या तेच द्या असं काही नाही, कारण की स्कूलचा टायमिंग सकाळचा असतो. सात वाजता तिची बस येते आणि दोन वाजता ती घरी येते. तर त्यामुळे असं आहे सगळं. तर उपमा बनवून झाला आणि तरीसुद्धा लाडू अजून झोपली होती, तर तिला उठवण्याचा प्रयत्न करते. हे सगळ्यात मुश्किल काम आहे माझ्यासाठी, कारण तिला एक तर ती रात्री लवकर झोपत नाही आणि सकाळी लवकर उठायचं असं तिची बोंब असते. तरी पण मी म्हटलं चला, मी काय करते माहिती आहे का, सगळ्या गोष्टी रेडी ठेवते. तिचं बॅग, तिचा ड्रेस, सॉक्स, शूज सगळं सगळं जागेवर नेऊन ठेवायचं असंच, आणि मग बॉटल वगैरे सगळं भरून ठेवायचं आणि ती फक्त तिला तयार करते. म्हणजे तेवढे पाच दहा मिनटं इकडं तिकडं जाऊन तिचा टाईम वेस्ट नको व्हायला, तेवढी तिची झोप होऊ दे असा माझा विचार चालू असतो. कारण मग आंघोळ झाल्यानंतर तर माणूस फ्रेश होऊन जातं, पण मग जास्त लवकर जर उठवलं ना तर मग ते थोडंसं त्यांचा रेंगाळल्यासारखा दिवस जायला नको. तर आता इथे लाडोचे हेअर कट केले होते, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले. तर ना आता एवढं म्हणजे तिचे केस बारीक केले, तिला हेअर बेल्ट लावून पाठवायचा असा माझा विचार चालू होता, पण तिला पोनी घालायची होती. तर म्हटलं काय आता खरं नाही, कारण तिला पोनी घालून घालून अजून केस मोठे झाले की तिला मजा वाटते आणि तिला केस मोठे आवडतात, त्यामुळे तिचं असं चालू असतं मला पोनी घाल हे घाल. मग ठीक आहे म्हटलं, छोटेशा दोन पोन्या घातल्यात तिला.
तर लाडो फर्स्टमध्ये आहे आणि तिचं सगळं करावं लागतं तिला, म्हणजे स्वतःहून. आणि एक तर ती झोपेत असते सकाळी, त्याच्यामुळं तिच्याकडून तर मी काही एक्सपेक्ट करू शकतच नाही की तू हे घर घे, तुझी तुझी बॉ बॉटल भरून घे किंवा ह्या सगळ्या काहीच गोष्टी तिला मी सांगतच नाही. सगळंच ते माझ्या टोटली माझ्यावर डिपेंड असते. पण हळूहळू माझा असा विचार आहे की तिला या सगळ्या गोष्टींची सवय लावायला पाहिजे. त्यामुळं मला आता तिचं रुटीनच चेंज करावं लागणार आहे. रात्री झोपणं, लवकर झोपणं आणि लवकर उठणं ह्या सगळ्या गोष्टी आता तिच्याकडून करून घ्यायला पाहिजेत, कारण एवढं डिपेंड राहिल्यानंतर मग मुलांचं पण अवघड होतं खूप. त्यात ती इंट्रोवर्ट, शाय अशा टाईपची मुलगी आहे. बाहेर गेल्यानंतर, घरी असते तेव्हा ती फुल एक्स्ट्रोवर्ट असते, पण बाहेर गेल्यानंतर ती अजिबात एकदम शाय. आणि ते प्रत्येक स्कूलमध्ये तिच्या टीचर्सकडून आम्हाला हेच ऐकायला मिळतं की तुमची मुलगी खूप शांत आहे, खूप म्हणजे असं असाच रिस्पॉन्स असतो प्रत्येकाचा. तर इथे बघा, तिचा फ्रेंड तिला एकदा आवाज देऊन गेला, लाडो चल म्हणून, तर ती गडबडीने ना निघून गेली पळून, मम्मा तू बॅग घेऊन ये, मी चालले म्हणून. तर लहान मुलांचं कसं असतं, मला फर्स्ट सीट पाहिजे, विंडो सीट पाहिजे, या सगळ्या गोष्टींसाठी ते पुढे येतात, पुढे येऊन थांबतात आणि इथे येऊन शेवटी लाईनलाच थांबायचं असतं. पण तेच लाईनलाच पहिला दुसरा नंबर मिळाला तर म्हणून ते गडबड करून येतात. मग आम्ही बा पाठीमागून बॅग्स घेऊन येत असतो. तर इकडे बघा किती मोठी लाईन आहे आणि शेवटी ती लास्टलाच थांबली होती. तसं तर लाडोनी ना नर्सरीपासून कधीच एकदाही मला आठवत नाही की ती स्कूलला जाण्यासाठी रडली आहे किंवा काय. पण इकडे थोडंसं कसं जास्त गॅप पडला आहे तिचा स्कूलमध्ये, सहा महिन्यांचा घरी बसून होती ती आणि अचानक आता पाठवायचं म्हणून थोडंसं तिला नर्वसनेस आहे तिच्यामध्ये. आणि हा क्षण मला फार म्हणजे अवघड वाटतो, ती जेव्हा बसमध्ये चढते आणि एकदम असं छोटंसं तोंड करून बसलेली असते. तर मी ना अजिबात असं तिला दाखवत नाही की मला वाईट वाटते तिला सोडताना वगैरे, अजिबात नाही. मी तिच्यासोबत अशी मस्ती करत असते. मला माहिती आहे ती कशामुळे हसते, काय तिला असं म्हणजे कोणत्या गोष्टीमुळे हसू येतं, तर त्याच गोष्टी मी करते आणि आणि तिला हातवारे करून वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करून हसवण्याचा मी प्रयत्न करत असते. तर बघा इकडे तिने बाय केले आणि ती चालली आहे. तर हा दिवस मला खूपच कठीण गेला होता, कारण की ना मला म्हणजे तिच्या क्लास टीचरचा नंबर माझ्याकडे नव्हता, तर तेच मला टेन्शन येत होतं. पण नाही, सगळं व्यवस्थित झालं आणि ती ज्या पहिल्या दिवशी आल्यानंतर मला बोललीसुद्धा की मम्मी मजा आली म्हणून स्कूलमध्ये. हो, ती गेल्यानंतर इकडे मी पोछा मारून घेते आणि माझं म्हणजे नाश्ता झाला होता, जेवण वगैरे सगळं बनवायचं बाकी होतं अजून, पण ते सगळं मी शूट नाही केलं, कारण ना मग पाच मिनटाच्या कामाला पंधरा मिनटं लागतात आणि इतका वेळ मी आज घालवू शकत नव्हते, कारण की लाडो पण येणार होती, तिला जेवण टायमामध्ये सगळं करून द्यायचं होतं. सो ती गेली आहे ना तोपर्यंत इकडे मी एक डी I Y असंच करत होते. डी I Y म्हणजे शूजचा बॉक्स होता आणि तो मस्त छान मजबूत पण होता, तर त्याला फक्त एक कलरफुल पेपर जो आहे ना तो मी लावून घेतला आणि तो कशासाठी तर बेड साईड टेबलवर सगळे चार्जर आणि सगळ्या पिना, मोबाईल, छोटे टॉर्च वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, वॉचेस असतात आणि परत टी व्हीचा रिमोट, ह्या सगळ्या गोष्टी ना असं मेसी दिसतात. तर त्यामुळे छोटंसं आपलं काहीतरी करून ते बॉक्स बॉक्समध्ये सगळं टाकलं ना की मग रिकामा टेबल तो दिसायला छान दिसतो. त्यामुळं म्हटलं चला, तर असं सगळं मी केलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्या वस्तू टाकून दिल्या आणि टेबल रिकामा केला. तर असंच ती गेली होती, तर मी माझं सारखं चाललं होतं गॅलरीमध्ये जाऊन तिची वेट करत होते, कारण की पावणे दोन वाजता येते की दोन वाजता येते की अडीचला येते, मला टायमिंग माहीत नव्हतं. आणि गाडी ॲक्च्युली अडीच वाजता आली. तर बराच वेळ मी मग असं थोडंसं पॅनिक व्हायला होतं मला लगेचच, पण आली वेळेवर आणि मस्त मजेत पण आली. इथे तुम्हाला दिसत असेल मी बस बघितली आणि मी वरती पळून आले, कारण ना मला तिचे एक्सप्रेशन्स जे आहेत ना स्कूलमधून आल्यावर ते शूट करायचे होते, म्हणून मी बघितलं पहिल्यांदा सेफली ती खाली उतरली आहे का, मग तिला घर तर माहीतच आहे ती येणार होती. सो मी पळत पटकन आले आणि कडी लावून घेतली. तर ती खूप जास्त हॅप्पी होती. तर असं लाडो स्कूलमधून आल्यानंतरच मी जेवत असते, कारण माझ्यासोबत मग तीसुद्धा थोडंसं खाते. तर त्यामुळं मग आमच्या दोघींचं जेवण झालं. त्यानंतर टिफिन वगैरे सगळं धुवायला घेतलं, जेवणानंतरची भांडी वगैरे सगळं, आणि तिला म्हटलं तू जरा वेळ झोप, कारण की सकाळी खूप लवकर उठली होती ती, फर्स्ट डे होता, त्यामुळं जरासं हे सगळं शूट पण करायचं होतं मला. सो त्यामुळे मी तिला लवकरच उठवलेलं आज. तर मग म्हटलं आता तू झोपून घे, तर तिला झोपायला दिलं आणि मी इकडे भांडी धुवून घेते. तर ह्या भांड्यांचं एक काय करायचं ना समजत नाही, की दोघी जरी जेवण केलेलं असलं, आम्ही दोघीच जेवलो होतो, सूरज तर जेवून गेले होते मध्येच येऊन, पण बघा ना तरी पण किती भांडी पडतात. या भांड्यांचं तर काय समजतच नाही. भांडी आणि कपडेसुद्धा तसंच होतं माझ्या बाबतीत. तर नशीब कपड्यांसाठी मशीन आहे, वॉशिंग मशीन, आणि आता भांड्यांसाठी डिशवॉशर घ्यावं की काय. पण मला मी खरं सांगू का, मला ते डिशवॉशर ना पटतच नाही, कारण की एवढ्या भा एवढ्या सगळ्या भांड्यांमधून ते खरकटं काढायचं, मग त्याच्यामध्ये लावत बसायचं दोन तास आणि मग ते चालू होणार, मग एवढं सगळं करेपर्यंत आपण पटपट घासून घेतलेली काय वाईट आहे. त्यामुळे ते डिशवॉशरचं मी आपलं असंच बोलले, पण मला तर हाताने बरं वाटतं भांडी धुवायला. आणि सूरज मला एकदा दोनदा बोलले की आपण डिशवॉशर घेऊया नवीन घरामध्ये, पण मी त्यांना म्हटलं नको, जेव्हा मी एक्स्ट्रा काही करत असेन, एक्स्ट्रा ऑर्डिनरी किंवा जॉब म्हणा किंवा असंच दुसरं काही असेल तर त्यावेळेला ठीक आहे घेणं, पण आत्ता सध्या घरीच असते तर काही गरज नाही आहे, त्यामुळे आता तर काही घेणार नाही आहे. तर इकडे बघा माझी भांडी धुवून झाली आहेत. त्याच्यानंतर मी kitchen पण घासून क्लीन केलेलं आहे. आणि आता संध्याकाळी ज्यावेळेला मी चहा बनवणार ना त्यावेळेला मस्त सुंदर स्वच्छ असं kitchen मला दिसेल आणि ते मला kitchen खूप आवडतं असं क्लीन बघायला. सो छोटंसं kitchen आहे माझं, जास्त मोठं नाही आहे, पण त्यालाच ऑर्गनाईज करायचं, डेकोरेट करायचा प्रयत्न मी करत असते. अ, तर हळूहळू तुम्हाला पुढच्या व्लॉग्समध्ये ते बघायला मिळेलच. सो हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण अशाच एका इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you. So take care and bye.